ग. दी. माडगुळकर आणि श्रेष्ठ संगीतकार सुधीर फडके या दोन कलाकारांच्या अथक परिश्रमातून निर्माण झालेली गीत रामायण ही कलाकृती म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे अमोल असे वैभव होय. गीत रामायण म्हणजे सरस्वतीच्या मंदिरातील नंदादीप होय. नंदादीपाच्या प्रकाशात मांगल्य आहे, पावित्र्य आहे आणि त्याचबरोबर चैतन्यदायी प्रसन्नता आहे, असे प्रतिपादन भाजप नेते तुषार भारतीय यांनी केले. प्रभू श्रीराम व हनुमान जयंती निमित्त गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था व तुषार भारतीय मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या गीत रामायण या सांगीतिक कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी चंदू पवार, गणेश अविनाशे, प्राध्यापक धोपटे, डॉक्टर अशोक प्रामुख्याने उपस्थित होते. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील साईनगर प्रभागाला आता उपनगर म्हणून पाहिले जाते. 300 पेक्षा कॉलनी, म्हाडाचे 1000 पेक्षा जास्त गाळे अशा स्थितीत साईनगर आता उपनगर झाले आहे. शहरात ज्या विकासाच्या व्यवस्था आहेत त्या साईनगर प्रभागात उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. नेहमी होणारे सांस्कृतिक व उद्बोधनाचे सतत होणाऱ्या कार्यक्रमामुळे या परिसराची नवीन ओळख झाली आहे. पुढे याबाबतच्या व्यवस्था उभ्या करण्याचा मानस आहे. अशावेळी आगामी काळात या प्रभागामध्ये सामाजिक, साहित्यिक, नाट्य, सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात काम करून साईनगरला नवी ओळख देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन भाजप नेते तुषार भारतीय यांनी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेतन गावंडे तर संचालन व आभार प्रदर्शन मंदार नानोटी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रेखा भुतडा, प्रदीप पत्रीकर, अनुप येवतीकर, विजय देशपांडे, राजू भगत, राजेश जगताप, सौरभ गाडबैल, आशिष अडसड, ज्ञानेश्वर टाले, प्रसन्ना मोहोळ हे उपस्थित होते.
चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. मिथिलेहुनी दर्शनीय नृप राजर्षी तो जनक नराधिप, नराधिपे त्या नगरी माझी यज्ञ नवा मांडिला. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला.
Vidarbha news bureau, Amravati.